आजच्या समारंभाचे अध्यक्ष ऋषितुल्य व्यक्तिमत्व भाई भाई गुरुनाथरावजी कुर्डे साहेब, आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय नेते प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, आमदार लोहा कंधार, आज कोकणातून म्हणजे महाडहून आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित असले वैद्यकशास्त्रातील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे संशोधक पद्मश्री डॉक्टर बावस्कर साहेब आवर्जून इथं उपस्थित राहिले. आज म्हणजे 2 दिवसापासून आम्ही एकत्रित आहोत सरांच्या सोबत आणि इतकं आनंद झाला मला सर आले. कंधार नगरीचे प्रथम नागरिक आणि आपले भास्करराव नळगे साहेब हे नगर सदस्य आवर्जून उपस्थित राहिले. तसेच आमच्या संस्थेचे पुरुषोत्तमरावजी धोंडगे आणि मुक्तेश्वररावजी धोंडगे यांचं सुद्धा इथं उपस्थिती अन्य कारणामुळे लागू शकली नाही. तसेच इथं आवर्जून उपस्थित असले माझे मामे भाऊ, ज्यांना राष्ट्रपतींनी 26 जानेवारीला बोलावलं त्यांच्या कार्याची दखल घेऊन आणि मराठवाड्याचे भूषण असले डॉक्टर दिलीप पांडुरंगराव कुटणे, तसेच माझे जिवलग मित्र जे की अभ्यासाशिवाय दुसऱ्याच गोष्टीवर ते दिवसभर गप्पा मारायच्या, म्हणजे मात्र उत्क्रांतीवर, ज्यांनी आत्ताच आठवण सांगितली पेंटकर, ए के कुलकर्णी, आम्ही आर के देशपांडे, माझे मित्र लामकानीकर सुद्धा समोर आहेत. आम्ही उत्क्रांतीवर फार चर्चा करायची आणि उत्क्रांतीचा त्यांचा सखोल अभ्यास आहे ए के कुलकर्णी, कारण डार्विनचं जे पुस्तक आहे ते पहिल्यांदा त्याचं ट्रान्सलेशन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे आज इथं उत्क्रांतीवर अभ्यास असणारे आणि मानवाच्या बद्दल अभ्यास असणारे दोन्ही दिग्गज इथे उपस्थित आहेत, बावस्कर सर, मुंडे साहेब आणि ए के कुलकर्णी. खरं म्हणजे त्याचबरोबर सकाळ प्रकाशनाच्या वरिष्ठ व्यवस्थापक अमृता देसरडा मॅडम आवर्जून इथं उपस्थित आहे. अहो, पुस्तक लिहिणं सोपं पण प्रकाशित करणं फार अवघड, ते त्यांच्यामुळे शक्य झालं. खरं म्हणजे आजचा दिवस माझ्यासाठी अत्यंत भावनिक आहे. एकीकडे जे एक तपाचं आत्ताच एल के कुलकर्णी सरांनी सांगितले, एक तप लागलं खरंच हे पुस्तक लिहिण्यासाठी. काय लिहायचं, कुठला इतका वास्ट विषय आहे, नेमकं काय लिहायचं याच्यामध्ये माझे 5-6 वर्ष गेले. आणि नंतर मला दादा सापडला आमच्या चर्चेतून आणि गोष्ट माणसाची हे पुस्तक तयार झालं. तर मला आज माझ्या आईवडिलांची आठवण येते, ज्यांना आम्ही माय आणि दादा म्हणत असू. घरात कुठलाही शिक्षणाचा वारसा नसताना 1960च्या दशकात आम्हा सर्व भावंडांना शाळेत पाठवलं, पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण दिलं, चांगले संस्कार केले, चांगले नागरिक घडवले. त्याग आणि कष्ट यांचे मूर्तिमंत उदाहरण असणारे माझे माय आणि दादा यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझं हे पुस्तक त्यांच्या स्मृतीस अर्पण केलेलं आहे. त्याचा उल्लेख माझ्या पुस्तकामध्ये आहे की पुस्तकाचं लिहिणं झाल्यानंतर नेमकं प्रकाशित काय करायचं, बऱ्याच जणांनी इथं माझे मित्र एल के कुलकर्णी आहेत, प्राचार्य नागपूर सर आहेत, शरद शेटे आहेत, या सर्वांनी वाचलं पुस्तक आणि सगळे गंगाधर तोगरे आहेत, डॉक्टर प्राध्यापक गंगाधर तोगरे, या सगळ्यांचंच प्रोत्साहन की सर हे पुस्तक निघालं पाहिजे, हे पुस्तक झालं पाहिजे, निघालं पाहिजे. त्याशिवाय संदीप, सुप्रिया यांनी प्रेरणा दिली. मग आता पुस्तक लिहिल्यानंतर जेव्हा माझे पुतणे राहुल गोरे यांनी अमृता मॅडमशी संपर्क साधला आणि त्यांनी आम्हाला वेळ दिली, या तुम्ही एप्रिलमध्ये आम्ही गेलो, एप्रिल महिन्यामध्ये 2025 त्यांच्याकडे भेटायला, त्यांची अपॉइंटमेंट घेतली. खरं म्हणजे त्यांनी तिथल्या संपादक मंडळाबरोबर आमची मीटिंग ठेवली होती, पण जेव्हा आम्ही देसरडा मॅडमच्या केबिनमध्ये गेलो आणि पुस्तकाचं प्रेझेंटेशन केलं, 20 मिनिटातच सांगितलं, नाही सर हे पुस्तक निघालंच पाहिजे, आम्ही काढणार. म्हणून त्यांचे आभार मानावे तेवढे थोडे आहे, कारण त्यांच्यामुळेच हे पुस्तक पुढे आलं, अन्यथा पुस्तक आलं नसतं. आणि इतकं सुंदर पुस्तक, सुंदर मुखपृष्ठासह आणि अत्याकृती सुंदर, ते मुखपृष्ठ पाहिलं की पुस्तकाचा मतितार्थ समजतो, पुस्तकामध्ये काय आहे.
बरे, पुस्तक लिहिण्याची प्रेरणा भाई केशवरावजी धोंडगे साहेबांकडून मिळाली. त्यांच्या पुरोगामी विचाराचा पगडा माझ्यावर आहे. गुरुनाथरावजी कुर्डे साहेब आणि भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांनी अथक परिश्रमातून शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीचं रोपटं लावलं, ज्याचं आज रूपांतर वटवृक्षामध्ये झालं. त्या कॉलेजमध्ये मला प्राध्यापक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. आता हे पुस्तक जेव्हा लिखाण करायचं, भाई केशवरावजी धोंडगे साहेब त्यांना वाटायचं की आमच्या प्राध्यापकांनी लिहिलं पाहिजे, लिहिलं पाहिजे. मग मी विचार केला की जेव्हा 11वी 12वी वर्गावर उत्क्रांतीवर शिकवायचं तेव्हा सर्व विद्यार्थी अलर्ट, अगदी एकही अबसेंट नाही वर्गामध्ये. उत्क्रांती म्हटलं की मुलांचे कान टवकारून असायचे. त्यांना वाटायचं की आपल्याला हे कळलंच पाहिजे. विशेषतः डार्विनचा सिद्धांत समजून घेण्याबद्दल मुलांची फार आग्रही भूमिका असायची. अनेक प्रश्न विचारायचे, नेमके असे प्रश्न की ज्याच्यामुळे मला जास्त अभ्यास करण्याची चालना मिळाली. जेव्हा डार्विननं सांगितलं 1859 साली मानव हा प्राणी आहे आणि मानवाची उत्क्रांती शेपूट नसलेल्या माकडापासून झाली, तेव्हा जगामध्ये प्रचंड खळबळ माजली. मोठ्या मोठ्या चर्चा झाल्या, डार्विनला बहिष्कृत केलं. परंतु नंतर अनुवंशशास्त्रावरचे संशोधन, उत्क्रांतीवरचा आधुनिक सिद्धांत, DNAचा शोध जेव्हा लागला तेव्हा डार्विन किती करेक्ट होता, किती बरोबर होता हे आज कळतं. अहो, DNA आपल्यामध्ये, बॅक्टेरियामध्ये, लिंबाच्या झाडामध्ये, आंब्याच्या झाडामध्ये, माकडामध्ये, कुत्र्यामध्ये आमचा DNA सारखाच, काहीच फरक नाही त्याच्या डायमेन्शनमध्ये, केमिकल कॉम्पोजिशन सारखंच. हे असं कसं? म्हणून आज आपण इशेरिचिया कोलाय बॅक्टेरिया त्याचं जीन, ह्युमन इन्सुलिन तयार करणारं जीन इशेरिचिया कोलाय बॅक्टेरियामध्ये टाकून आपण इन्सुलिन मिळवतो. जे डायबिटीस पेशंटला इन्सुलिन टोचण्यात येतं ते इन्सुलिन तिथून प्राप्त करतो आपण. म्हणजे सगळ्यामध्ये DNA सारखं, सगळ्यामध्ये प्रोटीन प्रक्रिया करण्याची प्रक्रिया सारखीच. आणि ह्या मानवाच्या उत्क्रांतीबद्दल माझ्या विद्यार्थ्यांनी, अनेक विद्यार्थी माझे आज इथं आहेत, शिक्षक, प्राध्यापक, जी विशेष रुची घेतली, त्यामुळे सामान्य वाचकासाठी माणसाच्या उत्क्रांतीवर पुस्तक लिहिणं गरजेचं वाटलं आणि मग मी त्या दिशेने अभ्यासाला लागलो.
आज माणसाचा लक्षावधी वर्षाचा अनेक उत्खननातून जी जीवाश्म सापडली, त्या जीवाश्माच्या आधारावर प्राचीन एप, आजचे गोरिला चिंपांजी नाही, ते आपले चुलत भाऊ आहेत, प्राचीन एप आपले पूर्वज आहेत, त्यांचे पूर्वज आणि आपले पूर्वज एक होते. चिंपांजी आपला सगळ्यात जवळचा चुलत भाऊ, आपल्या वाड्यातलाच, घरातलाच, गोरिला थोडा भावकीतला. कारण डीएनएचं साधारण एवढं आहे की 98.8% डीएनए चिंपांजीचा आणि आमचा सारखा आहे. मग आता सर्वसाधारण प्रश्न वाटतं, माणूस जर एक पासून झाला तर माणसाला भाषा येते, माणसाला लिखाण येतं, माणसाजवळ संस्कृती आहे, माणूस सत्याग्रही आहे, खऱ्याचा आग्रही आहे, नीतिमत्ता आहे माणसाजवळ, धर्म आहे, कला आहे, विज्ञान आहे, तंत्रज्ञान आहे. आता ते AI आलं, मग एक जवळ काय आपला जर चुलत भाऊ असेल तर आपल्या तोडीचा राव की नाही, आपल्या बरोबर असायला पाहिजे की नाही, त्याच्याजवळ काय नाही, तो कसा राहील आपला चुलत भाऊ. तर हे जे आहे आपल्या जो बौद्धिक उत्क्रांती झाली, उत्क्रांतीमध्ये आहे, बौद्धिक उत्क्रांतीमुळे आपल्याला काय खरं म्हणजे आपले ज्ञानेंद्रिय फार सीमित माहिती मिळते आपल्याला, परंतु याच्यावर विज्ञानातून अनेक उपकरणाचा शोध लावून याच्यावर आम्ही मात केली. आणि आज आम्ही काय वाघ सिंहाला तर सहजच जायला करू शकतो, विमानाच्या सहाय्याने करू पक्षापेक्षा उंच भरारी येऊ शकतो. हे आहे विज्ञानाचं गमक, हे आहे तंत्रज्ञानाचं गमक. आणि या पुस्तकामध्ये वैज्ञानिक माहिती आहे, कारण आतापर्यंत आपला समज असा आहे की माणसाची निर्मिती परमेश्वराने केली, म्हणून माणूस हा परमेश्वराचा विशेष देवदूत आहे आणि सर्व जग आमच्या उपभोगासाठी देवाने निर्माण केलं, ही अशी आमची पारंपरिक भावना आहे. माझी आम्हाला तसं वाटतं, माणसाला स्वतःला प्राणी म्हणून घ्यायला नको वाटतं, परंतु आहोत आम्ही प्राणी. मग आता एक पासून ज्या मधल्या पिढ्या आहेत, प्राचीन मानवासारखा एक प्राचीन मानव, त्याच्यानंतर प्राचीन आधुनिक मानव आणि मानव होमोसेपियन सेपियन्स, आम्ही ज्याचं आम्ही नाव स्वतःला काय ठेवून घेतलं, शहाणा शहाणा माणूस. खरंच आम्ही शहाणे आहोत काय आम्हाला पडताळण्याची वेळ आलेली आहे आज. त्याच्यानंतर वानराचा नर झाला हे टॉपिक मी घेतला. अगोदर काय आहे माणूस, त्याच्यानंतर डार्विनचा सिद्धांत, अनुवंशशास्त्र पुस्तकामधला हे टॉपिक मी घेतले. त्याच्यानंतर आधुनिक उत्क्रांतीचा सिद्धांत, त्यानंतर आपली वंशावळी मांडली आणि वंशावळीनंतर वानराचा नर कसा झाला हे टॉपिक आहे. त्यानंतर शिकारी भटका मानव, आम्ही शिकारी होतो, भटके होतो. नंतर बळीचे राज्य आले, हे सरांनी आत्ता उल्लेख केला. माणूस शेतकरी झाला आणि तिथून झगडे सुरू झाले आपल्यामध्ये. शेतकरी माणूस झाला तोपर्यंत सुखी होता हो, जोपर्यंत भटका होता तोपर्यंत सुखी होता माणूस. पण आम्ही शेतकरी झालो की आमचे भांडण सुरू झाले. मला जास्त पाहिजे, ही शेती मला पाहिजे, हे मला पाहिजे, ते मला पाहिजे. नंतर आम्ही स्वार्थी झालो आणि झगडे सुरू झाले. खरं म्हणजे शेतीतून समृद्धी येईल असं आम्हाला वाटत होतं, पण शेतीतून अनेक झगडे तर सुरू झाले, अनेक दुर्धर आजार आले सर शेतीमुळं. तर ठीक आहे, पण शेतीमुळं माणसाची प्रगती झाली, कारण शेतीमुळं स्थायिक झाला, शेतीमुळं संस्कृती आली, सुधारणा झाली, वेगवेगळे काम आपला भटके होतो ते आपण स्थायिक झालो. कोणी कुठला परंपरागत स्थायिक नाही, आपण सगळे भटके, इकडून तिकडे आलो, तिकडून इकडे आलो. आजही आपलं स्थलांतर चालूच आहे नोकरीच्या निमित्तानं, धंद्याच्या निमित्तानं. मग कोणी जरी म्हणत आता मी ह्या गावचा वतनदार आहे, कोणी वतनदार नाही, काही दिवसापूर्वी अगोदर ते आले, नंतर आपण आलो, असा इतिहास आहे या गोष्ट माणसाच्या याच्यामध्ये. त्याच्यानंतर धर्म आणि कला. धर्म कसा निर्माण झाला? अहो, पुरातन काळापासून, निएंडरथल मानवापासून आत्मा अमर आहे ही संकल्पना त्याची होती. कारण माणूस मेल्यानंतर ते दफन करत होते त्याच्या साहित्यासह, त्याच्या अवजारासह. आणि आपल्याला माहित आहे, एखाद्या घरातला माणूस गेला तर आपल्या अडचणीच्या वेळेस तो आपल्याला मार्ग सांगतो. म्हणून आत्मा अमर आहे ही संकल्पना आपल्यामध्ये आहे. आणि माणूस फार सत्यनिष्ठ आहे. सत्यनिष्ठ असल्यामुळं तो धर्मनिष्ठ आहे. धर्म आणि विज्ञान हे विरुद्ध नाही. आपला समज आहे धर्म वेगळा, विज्ञान वेगळं, तसं नाही ते. विज्ञान म्हणजे सत्य शोधण्याची प्रक्रिया. सातत्याने सत्य शोधून पडताळे घेऊन खरंच ते सत्य आहे का, हे सत्य शोधण्याची प्रक्रिया म्हणजे विज्ञान आहे. ती कोणालाही कुठेही पडताळून पाहतो आणि कोणी पाहिलं तर निष्कर्ष तेच निघतात.
ते आहे विज्ञान. आणि धर्म, धर्म म्हणजे सत्य काय आहे आणि असत्य काय आहे हे सांगतो तो धर्म आहे. सत्य काय आणि असत्य काय सांगतो. माणूस जास्त बुद्धिमान आहे. किड्या मुंग्याला शिकवावं लागत नाही, मुंग्याला नीतिमत्ता आहे शिकवते. अगदी वारुळातल्या मुंग्याच्या मधमाशाचं उदाहरण घ्या, त्यांचं नित्य नेमलेलं काम प्रामाणिकपणे करतात, कारण ती इनहेरंट प्रॉपर्टी आहे, DNA मध्येच लिहिलेलं आहे. पण आमच्या DNA मध्ये असं लिहिलेलं नाही, कारण आम्ही हुशार आहोत. आम्ही हुशार आहोत आणि आम्ही मतलबी प्रमाणे वागायला सुरू करतो. स्वार्थीपणा, आपल्या ह्या समोरच्या माणसाचा कसा फायदा होईल हे कसं करता येईल ठरवून आम्ही चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो. आम्ही ठरवतो आम्ही फार चांगले आहात, आम्ही निस्वार्थ आहात, आम्ही त्यागी आहात, समाजासाठी आम्ही करतो. परंतु ही भूमिका आपल्या DNA ला मान्य नाही. DNA ला मान्य नाही. DNA ला सत्यनिष्ठा मान्य आहे. आमचा DNA सांगतो नीतीने वागा. कोणताही समजा दारू पिणारा बाप आपल्या मुलांना दारू पिली पाहिजे असं कधीच त्याला वाटत नाही. चोर असणाऱ्या बापांना आपला मुलगा चोरी केला पाहिजे असं कधीच वाटत नाही. मी जे केलं ते चूक होईल, कारण हा आमचा DNA सांगतो. नीतिमत्ता DNA मध्ये आहे. खरं वागा, सत्यानं वागा, हे आपलं DNA सांगतो. म्हणून कोणी जरी किती म्हणलं जग बिघडलं, जग बिघडलं, काही बिघडलं, आपण सत्याच्याच मार्गाने चालू. ज्या ज्या गोष्टी दिसतात ना, नाही हो आता काय 5% लोक चांगले असतात, तसं नाही. कुणालाही वाईट वागावं वाटत नाही. प्रत्येकाला वाटतं आम्ही चांगलं वागलं पाहिजे, सत्याने वागलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख या पुस्तकामध्ये आलेला आहे. दुसरं, मानवाचे भवितव्य, शेवटचं मग मानवाचे भवितव्य. ठीक आहे बुवा, आपले पूर्वज आले गेले, नष्ट झाले. सर्वात आपला जो पूर्वज होता ऑस्ट्रेलोपिथिकस, ते या पृथ्वीवर ते 24 लक्ष वर्ष होते आणि त्याच्यानंतर त्यांचा लोप झाला. त्याच्यानंतरचा होमो हॅबिलिस आला, त्यांचं ते पृथ्वीवर 16 लक्ष होते वर्ष हयात. त्याच्यानंतर होमो इरेक्टस आला, 10-12 लक्ष वर्ष इथं राहिले. त्याच्यानंतर निएंडरथल मॅन आला, फक्त 3 लक्ष वर्ष. क्रोमॅग्नन आला, आपला पूर्वज नजीकचा जवळचा, हुशार, अत्यंत हुशार, विवेकी आणि विचारवंत होता. तो सुद्धा पृथ्वीवर फक्त 1.5 ते 2 लक्ष वर्ष टिकला. म्हणजे आपण जर क्रोनॉलॉजी जर बघितली तर प्रत्येकाचा कालावधी सुरुवातीला जास्त होता, नंतर कमी कमी कमी. आता होमोसेपियन्स या भूतलावर येऊन फक्त 40,000 वर्ष झाली. म्हणजे विश्वाची निर्मिती होऊन, त्या पृथ्वीची निर्मिती होऊन 24 तास असं गृहीत धरलं तर काही सेकंदापूर्वी माणूस निर्माण झाला. 40 लक्ष वर्ष म्हणजे सेकंदाचा इतिहास आहे पृथ्वीच्या आयुष्यामध्ये. मग आता प्रत्येक वेळी आपलं इथलं अस्तित्व वरचेवर वरचेवर कमी झालं. मग आता होमोसेपियन सेपियन्स आम्ही जो स्वतःला म्हणतो आम्ही शहाणे आहोत, शहाणे आहोत, परंतु आमच्या सगळ्या शहाणा फक्त 1.5 लक्ष वर्ष जगू शकला. आम्हाला निर्माण होऊन 40 ते 50 लाख 50,000 वर्ष झाले. मग या 50,000 वर्ष झाले म्हणजे आम्ही अंतिम टप्प्यात तर नाही ना? आम्हाला विचार करावा लागणार आहे, कुठे आम्ही अंतिम टप्प्यात तर नाही ना? कारण आम्ही विवेक बुद्धी जर सोडली, आम्ही छोट्या छोट्या गोष्टींना स्वार्थी बुद्धीनं वागायला लागलो, धर्मवाद, जातीभेद, प्रांतभेद, देशादेशामध्ये भेद, तर अंतिम समय जवळ आला असं समजावं आपण नाही. परंतु प्रत्येक वेळी मानवाने या गोष्टीवर मात केलेली आहे त्याच्या विवेक बुद्धीने. प्रत्येकाला संघर्ष नको आहे हो, आणि प्रत्येकाला स्वार्थी नाही. माणसाचा मूलभूत गुणधर्म आहे त्याग करणं. माणूस त्यागी आहे, त्याचा मूलभूत गुणधर्म आहे त्याग करणं. आणि म्हणून हा जो गुणधर्म आहे आपल्याला चुकीच्या मार्गाने जाऊ देत नाही. कोणी किती जरी म्हणला समाज बिघडला, समाज आता अंतिम टप्प्यात आहे, नाही. आपल्याला प्रत्येकाला वाईट गोष्ट करायची नाही. म्हणून मानवाचं भविष्य निश्चितपणे चांगलं आहे, परंतु आपल्याला ज्ञानोबा तुकाराम महाराज यांची शिकवण अवलंबावी लागते. ज्ञानेश्वर महाराज ही विश्वची माझे घर असं सांगितलं. मग विश्व हे आपलं घर समजून सगळ्यांनी वागलं पाहिजे. जगातला प्रत्येक माणूस सुखी कसा होईल, आपण प्रत्येकाला आपल्या भोवतालची माणसं सुखी कसे राहतील हे प्रत्येकानं पाहिलं पाहिजे. अहो मला माझं मला हे सगळं सोडून द्यायचं. सरांनी आत्ताच त्याबद्दल सांगितलं नाही, टिकणार आहे फक्त तुमचं वर्तन आणि तुम्ही काय केलं. मग आपल्याला आपल्या सभोवतालच्या प्रत्येकाची सेवा कशी करता येईल, शिक्षकांनी ज्ञानदान कसं करता येईल त्याच्यात उत्तराही नको, शेतकऱ्यांनी चांगली शेती कशी करता येईल, वैद्यकशास्त्रातील डॉक्टरांनी चांगली सेवा वैद्यक सेवा कशी देता येईल हेच केलं पाहिजे. आणि सत्य हेच टिकणार आहे. बावस्करांचा सरांचा आदर्श घ्या, जीवन पहा, अत्यंत सत्यनिष्ठ. कुठलाच शॉर्टकट सरांनी बघितला नाही जीवनामध्ये, कुठलाच शॉर्टकट नव्हता. म्हणजे कॉपी करणे शॉर्टकट झाला नाही, अभ्यास करून पास होणं ते. आपण सत्यनिष्ठ राहिलो, सत्याने राहिलो तर अंतिम टप्प्यात यश आपलं, तर यश आपल्या पाठीमागे येतं. हो, यशाच्या मागं धावायची गरज नाही, पैशाच्या मागं धावायची गरज नाही, ते तर आपोआप येणार आहे. तुम्ही फक्त प्रामाणिकपणे काम करा.
आणि समाजाचा संग्रह करा, लोकांशी मैत्री करा, प्रत्येकाची काळजी घ्या. हे पुस्तकाचं तात्पर्य आहे. खरं म्हणजे आज याचबरोबर आमच्या परिवारानं मला 13 जानेवारीला 75 वर्ष वयाची झाली, म्हणून माझ्या मुलांनी माझ्या परस्पर ठरवलं की नाही नाही आम्हाला अमृत महोत्सव साजरा करायचा. आमच्या मायचा फार विरोध होता याला वाढदिवस साजरा करायचा. ती म्हणायची, अरे आज तुमचा खूप दिवस आहे, वाढदिवस काय साजरा करतो, तुमचा तर एक वर्ष आयुष्य तर कमी झालंय, अशी आमची माय म्हणायची. ज्यांना शिक्षण नव्हतं, शिक्षणाचा गंध नव्हता, ते म्हणायचे वाढदिवस का साजरा करायचा? नाही करायचा, कारण एक वर्ष तुमचं आयुष्य कमी झालं. परंतु आज माझा 75 वाढदिवस साजरा होत आहे. मुलांचा आग्रह, मित्रांचा आग्रह, सर्वांच्या आग्रहाने आज होत आहे. आणि म्हणून मी तर आज भारावून गेलो, कारण आज मी कॉलेजमध्ये सेवा देत असताना त्याच कॉलेजमध्ये, आपल्याच कॉलेजमध्ये माझे मुलं 11वी 12वी झाली, 10वी आपल्याच हायस्कूलमध्ये झाले आणि तिथूनच एंट्रन्स देऊन मेडिकलला तिघांनी एंट्रन्स देऊन मेडिकल. आणि संदीप महाराष्ट्राच्या टॉप 50 मध्ये होता, सुप्रिया मराठवाड्यामध्ये बायोलॉजीमध्ये माझ्या विषयामध्ये सगळ्यात टॉप होता, सुधीर तसाच. आणि सर मी कॉलेजमध्ये शिकवलं, घरला मला मुलांनी मला कधी शिकवलं नाही, कॉलेजमध्ये तुमचं सगळं शिकवलं, आम्हाला काय शिकवलं, मी कधी शिकलो नाही. आणि शिक्षकाला आपल्या मुलांना आपल्याच वर्गात शिकवण्याचा जो आनंद असतो, कल्पनातीत असतो, तो मला आनंद मिळाला. मी अंतिम 75 वर्षाच्या ह्याच्यामध्ये मी माझ्या जीवनामध्ये अत्यंत सुखी आहे. आणि माझं पुस्तक लिहिण्याचं सर्व श्रेय माझी पत्नी मंगल गोरे हिला देतो, कारण मी लिहिलं की पहिल्यांदा ती वाचायची, फार छान आहे, लिहा लिहा, फार छान. मला तर दुसऱ्याला दाखवायची हिंमत व्हायची नाही, मी काय लिहिलं की काय नाही ते, नाही नाही फार छान आहे, लिहा. आणि मला सगळ्या कामातून सुट्टी देऊन टाकली घरच्या, घरचं कोणतंच काम करीत नाही. म्हणून सगळे मित्र मला म्हणतात, अरे काहीतरी काम कर तू, कधी भाजी आणत नाही, कधी काही करत नाही. ते सगळी जबाबदारी तिने घेतली, म्हणून मला हे पुस्तक लिहिता आलं. अहो पुस्तक लिहिणं एवढं सोपं नाही हो. मला यशवंत कॉलेजचे वाचनालय आणि आमचे शिवाजी कॉलेजचं वाचनालय फार रेफरन्सेस मला मिळाले. मोठमोठे पुस्तकं त्यांनी मला घरी दिले आणि ती पुस्तकं घरी आल्यामुळं मी हे पुस्तक लिहू शकतो. विज्ञानावर आणि उत्क्रांतीवर पुस्तक लिहिणं एवढं सोपं नाही, ते एपी सरांना माहिती, कारण ते त्याचे अभ्यासक आहेत. परंतु या पुस्तकामध्ये विषय जरी अवघड असला, तुम्ही एकदा पुस्तक हातात घेतलं, वाचायला सुरू केलं, कोणताही वाचक असो पुस्तक हातातून टाकणार नाही. त्याला वाटतं मला पुढचं समजलं पाहिजे, मला पुढचं समजलं पाहिजे, अशी रंजक भाषा पुस्तकामध्ये आहे. आणि पुस्तक फार सुंदर बनवलं देसरडा मॅडमने. म्हणून मी आजच्या प्रसंगी खरंच अगदी मला वाटतं की मी कृतकृतार्थ झालो मला कॉलेजमध्ये काम करण्याची तेवढीच चांगली संधी. साहेबांचा भरपूर आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. दोडगे साहेबांचाही होता, गुरुनाथराव साहेबांचाही होता. त्यांच्या सानिध्यात आम्ही खूप राहिलो. त्याचबरोबर मला घरातूनही खूप पाठिंबा मिळाला, मुलांकडून, मित्राकडून. अहो, कार्यक्रमाला मी काहीच काम केलं नाही, माझे मित्र, मग आता शरद शेट्टी असतील, आमचे मारुतराव चामलवार असतील, हेच पळापळी, तेच मला सर हे राहिलं, सर ते राहिलं, मी आपल्या आरामशीर. संदीप न आल्यानंतर सगळंच मोकळं. आणि हे माझं नेचर सगळ्यात आमचे आर के देशपांडे बसले. विशेष म्हणजे आज वडजे सुद्धा आले, डॉक्टर एस एस वडजे सुद्धा आले, हां सर इथे आहे बसलेले. हे आमचे मार्गदर्शक MScला वडजे सर आमच्यापेक्षा सिनियर, बायोलॉजीच्या पुस्तकाचे लेखक, फार सुंदर पुस्तक होतं. इंटर्न्सच्या काळात फक्त यांचं पुस्तक महाराष्ट्रात वाचलं जायचं, कारण एकही मुद्दा सोडला नव्हता त्यांनी. तर या लोकांच्या सानिध्यात आलो. आणि आमचे गुरु डॉक्टर के एस देशपांडे यांचं तर ऋण किती व्यक्त करावं समजत नाही, कारण वैज्ञानिक दृष्टिकोन खरा त्यांनी डेव्हलप केला आमच्यामध्ये. विज्ञानाचा अभ्यास कसा करायचा ते त्यांचं एक वाक्य असायचं, जीवशास्त्राचा अभ्यास उत्क्रांतीशिवाय पूर्ण होत नाही, हे वाक्य सरांचं असायचं. उत्क्रांतीचा अभ्यास तरच जीवशास्त्राचा अभ्यास होतो. आणि या पद्धतीने हे रुजत गेलं आणि हे पुस्तक मी लिहू शकलो. आज या कार्यक्रमासाठी आज सुशीलराव पाहिजे, गुरुनाथराव निकम सर आहेत, मग पद्मश्री डॉक्टर बावस्कर साहेब, आपले लोकप्रिय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या हस्ते माझा सत्कार झाला. डॉक्टर कोल्हेंच्या, सगळी मंडळी फार मोठी मंडळी आहे, संजय पवारजी, सगळेच हे. देसरडा मॅडम तालुक्याला कधी गेल्या होत्या, मॅडम पुण्यालाच कार्यक्रम घेऊ आपण, नाही मॅडम बरं. हा अमृत महोत्सव आणि पुस्तक प्रकाशन हा सोहळा एकत्रित आणण्याचं काम कोणा केलं असेल तर देसरडा मॅडमनी केलं, कारण त्यांचा आग्रह होता की पुस्तक प्रकाशन आपण पुण्याला करू. आमच्या मुलांचा मला बाहेरून कळालं की हे अमृत महोत्सव साजरा करणार, त्यांनी मंगल कार्यालय वगैरे आधीच बुक केलं होतं माझ्या पर्सनल. मग मी मॅडमना विनंती केली की मॅडम असं असं आहे आणि आम्ही पत्रिका काढू की तुमची पत्रिका आम्ही काढू आणि कंधारलाच कार्यक्रम घेऊ, असं देसरडा मॅडमनी सांगितलं. म्हणून हा आज योग घडून आला आणि मी माझ्या जीवनामध्ये अत्यंत समाधानी आहे. मी कृतकृतार्थ झालो असं मला वाटतं. याचसाठी का केला होता अट्टहास तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे आज खरंच मी फार समाधानी आहे, जीवनात अत्यंत आनंदी आहे, समाधानी आहे. आणि याचं सर्व श्रेय माझी पत्नी आणि माझे मित्र सर्व परिवाराला माझ्या मनातून जातो. एवढं बोलून मी, आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. वैचारिक, शैक्षणिक, वैद्यकीय, सामाजिक, राजकीय कोणत्याही क्षेत्रातल्या व्यक्ती नाही, सर्व आज इथं उपस्थित आहेत. अनेक क्लास 1 अधिकारी आहेत आजच्या कार्यक्रमामध्ये इथं उपस्थित. मला सगळ्यांची नावं घेता आलं नाही, त्याच्यामुळे मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मला वाटतं एवढा अद्भुत कार्यक्रम माझ्यासाठी, एवढं प्रेम माझ्यावर आहे आपल्या सर्वांचं, खरंच मी कृतार्थ झालो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
Hello, hello.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.